राजकीय पक्षाने तुम्हाला उमेदवारीची घोषणा केली तर निवडणूक लढवणार?
केली काय? मला तर माहीत नव्हतं <laughs> हां,
नाही, केलीच तर. केलीच तर. प्रश्नचिन्ह आहे, केलीच तर.
मला मोठा प्रश्न.
मग ते केल्यानंतर त्या त्यावेळेस आपण विचार करू. आता माझं
ऑफर आली तर तुम्हाला समजा कोणत्या राजकीय पक्षाकडून ऑफर आली विधानसभेला उभं राहा, त्यावेळेस तुमची भूमिका कशी असणार आहे?
अहो ऑफर येण्यासारखा विषय नाही. मी फार सामान्य माणूस आहे. नाही म्हणजे मला अशा अपेक्षा पण नाही आहेत की ऑफर येईल वगैरे. मी सर्वसामान्य आहे, मी जनतेचं काम करणार, माझं माझं जेवढं कर्तव्य आहे तेवढं तेवढं माझं मी पार पाडत राहणार, एवढंच माझा हेतू आहे.
विसावा आहे, काय सांगाल आपण, कसा प्रतिसाद मिळाला?
चांगला प्रतिसाद मिळाला सगळ्याच गावकऱ्यांनी, सगळ्याच गावकऱ्यांनी, सगळ्याच नेते मंडळींनी वगैरे, गावातले प्रमुख जे प्रथम नागरिक वगैरे आहेत किंवा आपले सरपंच असतील, डेप्युटी सरपंच असतील, या सर्वांनी अतिशय आनंदात स्वागत केलं. छान प्रतिसाद मिळाला.
या परिक्रमेची सुरुवात आपण तालुक्याचे माजी आमदार राजन पाटील यांच्या हस्ते केली, तरी वेगवेगळ्या चर्चांना देखील उधाण आलं होतं, काय सांगाल आपण?
नाही, तसं काय हे नाही वाटत आहे मला वाटतं, कारण मी सबंध आपल्या मोहोळ पूर्ण तालुका, उत्तर सोलापूर असेल, पंढरपूर असेल, या तालुक्यांमध्ये जाऊन आलो, असं मला तर कुठं काय भासलं नाही आहे, जाणवलं नाही आहे.
दादा, काय एकंदरीत काय उणिवा जाणवली आपण गावोगावी गेलात त्या ठिकाणी कशाचा प्रश्न भेडसावतोय नेमका लोकांना?
मानवतेचा प्रसार अजून व्हावा अशी इच्छा आहे.
मग हां, मानवता,
एवढीच उणीव दिसते.
तुम्ही दौरा करत असताना प्रत्येक गावात गेले त्यावेळेस तुमच्याकडे तुमचं स्वागत कशा पद्धतीने केलं जात होतं किंवा लोक आपुलकीने कसे येत होते तुमचे?
आपुलकीने म्हणजे मानवता घेऊन येतोय अशा अपेक्षा की एवढ्या लहान वयातला युवक, तरुण मुलगा जर मानवता सांगत असेल, बंधुता सांगत असेल तर वाईट काय आहे, म्हणून ते स्वागत करत होते.
ज्या गावात तुम्ही मुक्कामी असाल त्या भजन कीर्तन, मग त्यावेळेस त्या गावातल्या लोकांची प्रतिक्रिया कशी होती?
अशी प्रतिक्रिया आम्ही काही घेतली नाही. आम्ही आमचं काम करत राहिलो, लोकांनी प्रतिक्रिया द्यायचं ते त्यांनी दिलेली आहे. प्रतिक्रियेसाठी मी काही नाही केलेलं आहे. माझं कर्तव्य होतं तेवढं मी पार पाडलं.
दादा,
ही वारी करण्यामागं नेमका उद्देश काय होता आणि तो साध्य झाला आहे असं काय वाटतं आपण?
उद्देश बंधुता, समता, एकात्मता राहावी हा उद्देश होता.
जागर वारंवार.
पण आताच का काढावं वाटली ही परिक्रमा?
आत्ताच म्हणजे
म्हणजे विधानसभेच्या तोंडावर.
नाही, याच्यात राजकारणाचा विषयच नाही ना. आपण वारी समतेची, बंधुतेची काढतोय. मी मगाशीच सांगितलं की आपण वेळ आल्यानंतर माणूस प्रौढ होतं, तशा पद्धतीनं माझे विचार प्रौढ झाले म्हणून मला ते जाणवलं की बाबा आता समता, एकात्मता, बंधुता काळाची गरज आहे <clears throat> म्हणून मी गेलो.
मोहोळ तालुक्यात अशी चर्चा की तुम्हाला ही वारी कोणीतरी काढायला लावली म्हणून,
कोणीतरी काय, आम्ही दोघांनी संकल्पना सगळे यांची आहे, आम्ही मिळूनच केलेलं आहे. <clears throat> कोणीतरी काढायला लावली असं मला वाटत नाही, पण
कुणीतरी म्हणजे कुणी,
अशी चर्चा आहे.
भगवंतांनीच सांगितलं करा.
दादा, एकंदरीत आपण जी ही वारी काढली, परंतु यामागे राजकीय हेतू असल्याचीच या मोहोळ विधानसभा मतदारसंघात चर्चा आहे. या चर्चेकडे कसं पाहताय?
चर्चा त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं चर्चा करतील. सर्वसामान्य लोक आहेत, जाणते सुज्ञ आहेत, त्यामुळे त्या चर्चेला प्रत्येक ठिकाणी उदान येणारच. माझं माझं कर्तव्य मी पार पाडलं आहे, त्याच्यात मला चर्चा काय होणार किंवा कशी होणार, कुणाबाबतीत होणार हा विचार आम्ही केला नाही.
आम्ही गावात एका मुक्कामात गेलो, तिथं सर्कस आली होती. सर्कस आली तर त्याची पण चर्चा चालली होती तिथे. चर्चा हल्ली कशाची होती.
एक प्रश्न आहे दादा, की तुम्ही जनसेवक म्हणून काम करू इच्छिता की येणाऱ्या काळात लोकप्रतिनिधी?
आता सध्या जे वातावरण आहे, मला फक्त आता सध्या माझी मानसिकता आहे की आपण लोकांपर्यंत जाणं, आपण आपलं आपलं कर्तव्य पार पाडणं, या लोकांचे उपकार आहेत याची फेड करणं हाच आहे. याच्या पाठीमागं कोणताही असा लांबचा उद्देश वगैरे हेतू वगैरे कोणताही नाही आहे. आता सध्या मला जे दिसतंय तेवढं मी ते केलं आहे.
ज्या वारीतून तुम्ही ही संकल्पना आता 20व्यापर्यंत आलाय, या वारीतून लोकांनी तुमच्याकडे काय दूरदृष्टीने बघावं आणि तुमच्याकडून काय अपेक्षा ह्या जनसामान्य लोकांपर्यंत आज मोहोळ तालुक्यात 108 किंवा आज 116 गावावर फिरलात तुम्ही, त्या लोकांनी तुमच्याकडे काय उद्देशाने बघावं, काय आशेने बघावं की आज तुम्ही माझ्यापर्यंत आलात, जनजागृती झाली, पण ह्या वारीतून उद्देश काय आहे?
उद्देश काय? जनजागृती करणे हाच उद्देश आहे ना.
आपण पत्रकाच्या खाली दोन ओळी लिहिल्यात, त्या सांगा त्यांना.
आपण पत्रकाच्या खाली
लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, घेतला जो श्वास आता तो पुन्हा न लाभणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे.
लाभले आयुष्य जितके घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे, माणसाने माणसाशी माणसा वागणे.
शेवटचा प्रश्न, खरं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीची वारी कोणत्याच व्यक्तीकडून करण्यात आली नव्हती आणि एक गावभेट दौरा आणि वारी तुम्ही जी वंदन परिक्रमा काढलात त्याऐवजी तुम्ही गावभेट दौरा पण घेऊ शकला असता, परंतु वारीच का निवडली?
गावभेट दौरा हा राजकीय झाला, वारी ही संदेश, प्रबोधन, आणि काय म्हणतात जनजागरण हा विषय आहे.
राजकीय झाला.
दादा, एखाद्या आता राजकीय पक्षाने तुम्हाला उमेदवारीची घोषणा केली तर निवडणूक लढवणार?
केली काय? मला तर माहीत नव्हतं खरं.
केलीच तर प्रश्नचिन्ह आहे, केलीच तर.
हां, मग ते केल्यानंतर त्या त्यावेळेस आपण विचार करू.
मला मोठा प्रश्न.
आता माझं
ऑफर आली तर तुम्हाला समजा कोणत्या राजकीय पक्षाकडून ऑफर आली विधानसभेला उभं राहा, त्यावेळेस तुमची भूमिका कशी असणार आहे?
अहो, ऑफर येण्यासारखा विषय नाही. मी फार सामान्य माणूस आहे. नाही म्हणजे मला अशा अपेक्षा पण नाही आहेत की ऑफर येईल वगैरे. मी सर्वसामान्य आहे, मी जनतेचं काम करणार, माझं माझं जेवढं कर्तव्य आहे तेवढं तेवढं माझं मी पार पाडत राहणार, एवढंच माझा हेतू आहे.